Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील बडा नेता, बडा नेता, बडा नेता ही गोष्ट आपण विविध प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ऐकलेली आहे, परंतु याच बड्या नेत्याचा प्रवेश आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी झालेला आहे. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि नगरसेवक त्यांच्यासोबत जातील का यावरती प्रश्नचिन्ह घोंगावत होतं. मात्र आज या ठिकाणी प्रत्यक्षात नगरसेवक सुद्धा मातोश्रीवरती पोहोचलेले आहेत. एकंदरीत त्यांच्या काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण तयार होणार आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. शैलेश भाऊ चव्हाण आपल्यासोबत आहेत. काय भावना होत्या? प्रवेशाबद्दलचे प्रश्नचिन्ह कायम होतं आणि प्रवेश होणार नाही म्हणून विरोधक आनंदात होते. आज तुम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
नाही, दिनेश भाऊ जिकडं नाही का जाणार, आम्ही तिकडं नाही का ठरवलेलं होतं पक्षप्रवेश करायचा म्हणून.
आपल्यासोबत या ठिकाणी अखिल सेठ यांच्या परिवारामधील एक महत्त्वाचा दुवा आपण ज्याला म्हणूया ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत तालुक्याच्या वातावरणामध्ये आजच्या या प्रवेशामुळं पुन्हा एकदा एक वेगळी रंगत आलेली आहेत आणि आखाड्यामध्ये दोन पैलवानांचा सामना या ठिकाणी होणार आहे. आणखी कोण उतरतं माहीत नाही, परंतु काय उत्सुकता होती आणि एकंदरीत पक्षप्रवेशानंतर काय भूमिका असणार आहे, तालुक्यामध्ये वातावरण कसं असेल?
दिनेश भाऊंनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला, यामुळं आम्ही दुसऱ्या पक्षात होतो, पण दिनेश भाऊ आल्यामुळं थोडं पक्षाला मजबूती येईल म्हणून आम्ही सुद्धा प्रवेश केला आहे.
विधानसभेच्या वलयामध्ये कशा पद्धतीचं वातावरण होईल आणि आमदारकी भाऊंना सोपी जाईल की जड जाईल?
सोपी जाईल एकदम.
आमदारकी सोपी जाईल असं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि नगरसेवक मंडळी आहेत,
गंगापूर साखर कारखान्याचे आम्ही दोघं संचालक.
गंगापूर साखर कारखान्याचे संचालक मंडळी आपल्या सोबत आहेत, त्यांचंही मत ते आपण जाणून घेऊया. नेमकं काय मत आहे 53 गावामध्ये, तिकडं कशा पद्धतीचं वातावरण तयार होणार आहे भाऊंच्या पक्षप्रवेशामुळे?
गंगापूर आणि vaijapur vidhansabha मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून भाऊंची ओळख आहे. याच्या अगोदरही भाऊ अनेक पक्षातून निवडणूक लढलेले आहेत आणि नगरपालिकेचं काम चांगलं असल्यामुळं 53 गावातून यावेळेस जास्तीत जास्त लीड आम्ही या ठिकाणी भाऊला देण्याचा प्रयत्न करू आणि भाऊला विजय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि विजय मिरवणूक आम्ही मातोश्रीवर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
वा.
जय भवानी.